शिक्षकांच्या या परिस्थितीला सतेज पाटील तुमचं सरकार जबाबदार. विना अनुदानित शिक्षकाच्या आंदोलनावरून सीएम देवेंद्र फडणवीसांचा आरोप. विना अनुदानित शिक्षकांनी गेल्या 4 दिवसांपासून आझाद मैदानात आंदोलन सुरू केल्यानंतर आता महायुती सरकार आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. आज 9 जुलै राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आंदोलनकर्त्या विना अनुदानित शिक्षकांची आझाद मैदानात जाऊन भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिल्यानंतर आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या स्थितीला महाविकास आघाडी सरकार जबाबदार असल्याचं आरोप केला आहे. विधान परिषदेमध्ये काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये महाविकास आघाडीकडे बोट केले. सतेज पाटील म्हणाले की आझाद मैदानात शिक्षक बसले आहेत. टप्पा अनुदानाचा निर्णय सरकारने घेतला आहे. आचारसंहिता जाहीर होईपर्यंत हा GR आहे असा आम्हाला संशय आहे. गिरीश महाजन तिथे गेले, त्यांनी बैठक लावू असं आश्वासन दिलं. सकाळपासून सरकारच्या बोलण्याची वाट पाहत ते उभे आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटीसाठी बोलवावं. यानंतर विधान परिषदेमध्ये बोलताना फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर अंगुली निर्देश केला. devendrafadnavis म्हणाले की शिक्षकांच्या या परिस्थितीला सतेज पाटील तुमचं सरकार जबाबदार आहे. तुम्ही सर्वांनी सरसकट विना अनुदान संस्थांना परवानगी दिली. त्यानंतर कायम शब्द तुम्ही काढला. अनुदानाचा पहिला टप्पा आमच्या सरकारने दिला. तुमचं महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही काय केलं? काहीच केलं नाही. आम्हीच टप्पा अनुदान देत आहोत, परंतु तुम्ही आझाद मैदानात जाऊन राजकारण करत आहात. हे राजकारण योग्य नाही. मी गृहमंत्री आहे, कोण काय करते हे आम्हाला दिसतंय. आम्ही त्यांच्याबाबत निर्णय घेणार आहोत, असंही आज त्यांनी बोलताना सांगितलं आहे.
सभापती महोदय, सन्माननीय सतेज पाटील साहेबांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे. फक्त सतेज पाटील साहेब हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोटं तुमच्याकडे आहे. पहिल्यांदा तर या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली, सगळ्या संस्थांना तुमच्या काळात मान्यता मिळाली आणि काय सांगून दिली, हे सांगून दिली की कायम विना अनुदानित. त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला, काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही, एक नवा पैसा, एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही. याचा पहिला टप्पा देखील, हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही तो दिला. दुसरा टप्पाही आम्ही दिला 40%. हा, त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना, फुटकी कवडी, फुटकी कवडी नाही दिली.
आणि त्याच्यानंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय. खरं आहे की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय, हे मान्यच आहे, पण निर्णय आम्ही घेतला. 2.5 वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही. त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत. त्याकरता आमचं कमिटमेंट आहे. त्यात काही अडचणी आमच्या आहेत, जरूर त्यांना आम्ही आज बोलू. परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत, हे जे राजकारण चाललेलं आहे, माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता. हे मुद्दे राजकारणाचे नाही आहेत. या मुद्द्यांवर सरकार सकारात्मक आहे, सरकार योग्य निर्णय घेईल, सरकार चर्चा देखील करेल. पण जर कोणी राजकारण करणार असेल, तिथेही काही राजकारणी करतायत, जर कोणी राजकारण करत असेल तर योग्य नाही आहे. हे माझं मत आहे. शिक्षकांना पूर्ण अधिकार आहे, शिक्षकांनी स्वतःच्या मागण्या मांडल्या पाहिजेत, पण ते जर पक्षीय राजकारण करत असतील तर हे योग्य नाही, हे मान्य होणार नाही. काय चाललं मला रोज, मी गृहमंत्री आहे ना, मला समजतं ना, ते दिसतं. पण तथापि ठीक आहे, काही लोकांनी चूक केली म्हणून इतरांना त्रास देण्यापेक्षा आम्ही नाही. त्यामुळे त्यांना निश्चितपणे आम्ही निरोप पाठवलेला आहे. गिरीश महाजन कोऑर्डिनेट करता आहेत.